C B operator Rakesh Yadav हा इसम काम करत असताना यामध्ये या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली जे सी बी सकट हा ऑपरेटर यादव अ, खाली गाडला गेलेला आहे.
आता काहीच नाही करू, थांबा, लाईव्ह.
रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, परंतु अद्याप अ, त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही. म्हणून आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती, एस डी आर एफ करत होती, टी डी आर एफ होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज. पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, अ, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, अ, ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे.
Coast Guard,
आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, N D R F आहे, एस डी आर एफ आहे आणि टी डी आर एफ आणि सर्व टीम जी आहे या ठिकाणी आणि लोकल जे रेस्क्यू टीम आहेत त्या देखील काम.
N D R F.
आता सगळं बघितल्यानंतर एक अ, याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील अ, या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल आणि आर्मीला देखील, अ, नेव्हीला, कोस्टगार्डला, एन डी आर एफला जो असलेला एक्सपिरियन्स आहे अशा प्रकारच्या घटनामध्ये अ, मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईडसारखंच झालेलं आहे, म्हणजे पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि अ, त्यामुळे सर्वात जे सी बी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे.